मगाशी तो महत्त्वाचा मुद्दा होता लातूरचा, तर लातूरमध्ये गेल्या वेळी आधी भाजपा आणि मग काँग्रेस असा सत्ता बदल झाला. तर राजकीयदृष्ट्या सद्यस्थिती काय आहे आणि तिरंगी लढतीमध्ये नक्की कोणते मुद्दे निर्णायक ठरतील असं तुम्हाला वाटतं? कारण की तिकडे देखील प्रामुख्यानं तीनच महत्त्वाचे, खास करून दोनच पक्ष खूप मोठे आहेत, भाजपा आणि काँग्रेस. तर तिथे काय सध्या चित्र वाटतंय?
मला असं वाटतं लातूर महापालिकेमध्ये सगळा फोकस आता सुहासजी ज्याप्रमाणे म्हणाले की नांदेडमध्ये सगळा फोकस हा अशोक चव्हाणांच्या भोवती आहे, तसा लातूरमध्ये सगळा फोकस हा अमित देशमुखांच्या विरोध भोवती असणार आहे. लातूरच्या शहरातली महापालिका भाजपच्या ताब्यात जाणं हे एक प्रकारे अमित देशमुख यांच्यापुढे आव्हान निर्माण झालेलं होतं. मात्र रवींद्र चव्हाणांची साथ मिळाली त्यांना आणि त्यामुळे वातावरण थोडंसं बदललेलं दिसतंय. मला इथे एक किस्सा सांगायला आवडेल खरं म्हणजे आपल्या प्रेक्षकांना की दोन हजार बारा साली जेव्हा मुंबई महापालिकेची निवडणूक होती त्यावेळेला देखील असंच घडलं होतं. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला आपले मुख्यमंत्री होते आणि पृथ्वीराज चव्हाणांनी आमच्या आमच्याशी म्हणजे काही पत्रकारांशी गप्पा मारताना असं म्हणाले होते की राजच्या ज्या टीका टिप्पणीवर त्यांचं भाष्य आम्ही विचारलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना असं विचारलं होतं की तुम्ही सगळ्यांवर टीका करता, मात्र बाळासाहेब ठाकरेबद्दल तुम्ही कधीच टीका करत नाही, तर बाळासाहेबांना तुम्ही का त्याच्यातनं मोकळीक दिली आहे? त्यावर पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले होते की Balasaheb Thackeray will be inconsequential after this election. म्हणजे दोन हजार बाराच्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर बाळासाहेब ठाकरे यांचा प्रभाव मुंबईतनं संपलेला असेल असं ते वाक्य म्हणाल्यानंतर मुंबईतली सगळी निवडणूक फिरली आणि शिवसेना पुन्हा एकदा सत्तेमध्ये आली. हाच काहीसा प्रकार आत्ता आपल्याला लातूरमध्ये होताना दिसतोय. पण मला त्याच्यात त्याच्यातही आणखी अशी एक गंमत वाटते की लातूरमध्ये फक्त विलासराव देशमुखांचा हा मुद्दा कदाचित आणखी दोन चार दिवस चालेलही, पण अमित देशमुख विरुद्ध संभाजीराव निलंगेकर पाटील यांच्यामध्ये जी अस्तित्वाची लढाई आहे, राजकीय वर्चस्व कोणाचं, तुमचं की आमचं, आणि त्याच्यामध्ये खरं म्हणजे गंमत अशी आहे की बाहेरचे उमेदवार येऊन लातूर चालवतात असा आरोप अमित देशमुखांनी केला. त्याच्यावर संभाजी पाटील काय म्हणाले तर अमित देशमुख स्वतः बाभुळगावात राहतात, त्यामुळे तेच बाहेरचे आहेत. त्यामुळे परका कोण, उपरा कोण आणि स्थानिक कोण याच्यावर फिरणारी निवडणूक. पण लातूर शहराचं नाव ज्या गोष्टीसाठी म्हणून खरं म्हणजे बदनाम झालेलं आहे त्या पाण्याच्या प्रश्नाकडे अजूनही कुठल्याही पक्षाचं तितकंसं लक्ष गेलेलं नाही. लातूरमध्ये आशियातली सगळ्यात मोठी डाळींची बाजारपेठ आहे, त्याच्यातनं होणारा जो उत्पन्न आहे, त्याच्यातनं होणारा जी उलाढाल आहे ती उलाढाल कशी वाढवता येईल याच्या संदर्भात काही कोणाकडे प्लॅन अजून आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं ही निवडणूक फक्त व्यक्तिकेंद्रित होणार, संभाजी पाटील विरुद्ध अमित देशमुख, आणि तिथे एक तिसरी आघाडी जी तुम्ही उल्लेख केला त्या तिसऱ्या आघाडीला भाजपच्या बंडखोरांचं, भाजपच्या असंतुष्ट उमेदवारांचं असलेलं पाठबळ, त्यांनी आहे असंतुष्ट पण त्यांनी नाव दिले निष्ठावंत आघाडी. ही निष्ठावंत आघाडी आतून किती सगळी मतं फिरवू शकेल याच्यावर पण सगळा खेळ अवलंबून असेल.
सुहासजी, किरणजी म्हणताय तसं खरंच लातूरमध्ये ही निवडणूक